हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पक्षातून उमेदवारी अर्ज मोठ्या शक्ती प्रदर्शनाने मायणी जिल्हा परिषदसाठी इतर मागास प्रवर्गातून माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे यांनी व कलढोण पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण प्रवर्गातून चंद्रकांत पवार आणि चितळी ग्रामपंचायत समिती गणासाठी इतर मागास प्रवर्गातून सौ अनुसया गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी सौ उज्ज्वला गाडेकर यांच्याकडे अर्ज सादर केला असून तत्पूर्वी वडूज येथे श्री सिद्धिविनायक गणेश मंदिरापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत प्रचंड मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मायणी जिल्हा परिषद गटातील हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने व उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
सुरेंद्र गुदगेचं नेतृत्व केवळ वारसा हक्कानं आलेलं नेतृत्व नाहीये, तर संघर्ष करून कामाच्या माध्यमातून लोकांना एकत्र करून मजबूत संघटन केलेलं आहे आणि हे कुठंतरी विरोधी लोकांना खटकत आहे. त्यांना विशेषतः विद्यमान लोकप्रतिनिधींना खटाव तालुक्यातली सगळी नेतृत्व संपवायची आहे. कारण आपल्याला आठवत असेल, 2009 साली हा तालुका या तालुक्याचं विभाजन झालं आणि बुध खटाव भाग कोरेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला, पुसेसावळी जिल्हा परिषद गट हा कराड उत्तरला जोडला गेला आणि या विभागातले खटाव तालुक्यातले उर्वरित 3 जिल्हा परिषद गट हे माणला जोडले गेले. माणचं मतदान मोठं आहे, त्यामुळं विद्यमान आमदारकी ही माणला गेली. त्यावेळेपासून खटाव तालुक्यावर सापत्नपणाची वागणूक खटाव तालुक्याला मिळत आहे. तुम्ही बघा, विकासाचा निधी आला जास्ती माणला, राहिला शिल्लक तर खटावला. उरमोडीचं पाणी असू द्यात, तारळीचं पाणी असू द्यात, पाणी आपल्या शिवारातनं माणला पळतं. आपल्याकडची पिकं करपायला लागतात, शेतकरी आंदोलन करतात, तहसीलदार ऑफिसमध्ये मोर्चे काढावे लागतात आणि मग कुठंतरी पाणी आपल्याला ते पण सोडलं की लगेच काही वेळातच ते बंद होतं. ही जी सापत्नपणाची वागणूक आहे हे यामुळे या खटाव तालुक्याचं प्रचंड नुकसान होतं आहे. आणि आता 2026ला डिलिमिटेशन कमिटी पुन्हा बसते असा सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadanavis साहेब यांनी सांगितलेलं आहे. डिलिमिटेशन कमिटी बसल्यानंतर लोकसभा आणि विधानसभाचे मतदारसंघ वाढत आहेत. आपल्याही जिल्ह्यामध्ये 8 विधानसभा मतदारसंघाचे 9 होत आहेत.
तसं झालं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विश्वास आहे की आपला विखुरलेला खटाव तालुका हा एका जागी येण्याची शक्यता दाट आहे. किंबहुना तो माझा विश्वास आहे की तो एका जागी येईल. आणि अशा परिस्थितीमध्ये विद्यमान लोकप्रतिनिधींचं असं गणित किंवा राजकीय धोरण असावं की माण तालुका आणि खटाव तालुका वेगळा झाला तर मानवर एकानं वर्चस्व करावं आणि खटाव तालुक्यावर दुसऱ्या आपल्याच घरातल्यानी कुणीतरी वर्चस्व करावं आणि त्यासाठी खटाव तालुक्यातली जी नेतृत्व आहे ती संपली पाहिजे. मग काही जणांना जवळ घेऊन संपवलं जात आहे, जे जवळ येत नाहीत त्यांना टार्गेट करून संपवलं जात आहे आणि मी माझ्यासारख्या नेतृत्वाला त्यामुळे टार्गेट केलं जात आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.